समस्त जनकल्याणे निरतं करुणामयं नमामि चिन्मयं देवं
सद्गुरुं ब्रह्मविद्वरं
वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुं. गीता सुगीता कर्तव्या किमन्ये शास्त्रविस्तरे या स्वयं पद्मनाभस्य मुखपद्माद्विनिःसृता. हरि ओम. हरि ओम. आपला 15वा अध्याय संपलेला आहे आणि दिदीमाने सांगितल्याप्रमाणे आणि माझ्या बुद्धीच्या क्षमतेवर आधारित मी काही टोपण काढले आहेत, ती वाचून दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. फांद्या खाली आहे, पाळे वर आहे. जशी पाने वेधाने बनली आहे, एकातून अनेक वस्तू तयार झालेल्या आहेत. वर आणि खाली शाखा आहेत. कर्मामुळे एक झाड वाढते. संसार वृक्षाचा सुद्धा नाश आहे विचारांच्या शास्त्राने. आत्मतत्वाचा शोध घ्यायला मूळ पुरुषाला आपण शरण जात आहे. ज्याच्यापासून पृथ्वी तयार झाली त्याचा आपण शोध घेत आहे. स्वतःला वेगळं न मानता कितीतरी गोष्टीची आशा असतात. जोड्यामधून मुक्तता, सुख दुःखापासून सुटका, जन्म मरणातून मुक्त होतो. हे स्थान बुद्धीने मिळू शकते. तिथे सूर्य व चंद्र ही तिथे नाही.
जीव जो आहे तो माझा भाग आहे. जीवात्म सोडायचे आहे, देवत्व आपणायचे आहे. वाऱ्यामुळे सुगंध मिळत नाही तर फुलातून वारा वाहून नेतो. शरीरातून जाऊन जीव मग दुसऱ्या शरीरात संचार करतो. एका शरीरातून दुसऱ्या शरीरात संचार करण्याची प्रक्रिया अनंत काळापर्यंत चालू आहे. कसा काय विचार करतात, प्रत्येकजण आपल्या तऱ्हेने विचार करतात. योगी योग करून स्वतःला पाहण्याचा प्रयत्न करतात आणि स्वतःला स्वतःमध्ये पाहतात, तर कोणी योगी होण्याचा प्रयत्न करतात. सूर्याचे जे तेज आहे ते माझे आहे, चंद्राची शीतलता पण माझी आहे, आगीची धारा पण माझी आहे. पृथ्वीची गुरुत्वाकर्षण मी आहे आणि मी सगळ्यांना धरून आहे. अन्न धान्याचा पोषण करणारा मीच आहे. सगळ्या प्राण्यामध्ये मी आहे आणि अन्न पचवणारा पण मी आहे. ब्रह्मतत्व मी आहे आणि आत्मतत्व पण मीच आहे. स्मरणशक्ती व आकलनशक्ती पण मीच आहे. कान, डोळे, शरीर हे नष्ट होणारे आहे, म्हणून हे सगळे क्षर आहे, तर आत्मा अक्षर आहे. उत्तम पुरुष आहे त्याला परमात्मा म्हणतात. तो कधी कमी होणारा नाही तर कधी मोठा होणारा नाही. शक्तीसुद्धा देणारा मी आहे. म्हणून मी वेदामध्ये मी प्रसिद्ध आहे, पुरुषोत्तम म्हणून ओळखलो जातो. माझी जो सेवा करतो शेवटी तो पण मीच होतो. जे शास्त्र आहे ते सूक्ष्म आहे, तू साधा आहे, म्हणून मी शास्त्र तुला समजावून सांगितले आहे. असे 15व्या अध्यायामध्ये श्रीकृष्णाने अर्जुनाला उद्देशून पूर्ण हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर या 15व्या अध्यायामध्ये जे काही माझ्या बुद्धीच्या सारणीवर मला भेटलं ते मी लिहून काढण्याचा प्रयत्न केला आहे. हरि ओम.
तुमचा तुम्ही एक मिनिट, एक मिनिट. तुम्ही मग मी कोकणीमध्ये थोडंसं सांगते.
तर कांय झाडां जीं आसात तेंच्यो फांदी ज्यो आसात त्यो सकयल आसात आनीक मूळ जी आसा ती वयर आसा. आनी ती पानां म्हणल्यार सगळे हे वेद जावन आसा. आनी अशेंच एकातून अनेक सगळे वस्तू तयार जाल्ले आसात. अश्यो वयर आनी सकयल तांच्यो शाखा भाग जाल्ले आसात आनी प्रत्येकाच्या कर्मा मुळे ते ते झाड वाडटा. आतां हो संवसार जो आसा तो ताजो सुद्दां नाश आसा आनीक विचाराच्या शास्त्रान तो केलो वयता. आनीक आत्मतत्वाचो शोध घेवपाक आपण आपल्या मूळ पुरूश जो आसा ताका शरण वयतात आनी जाचे पासून ही पृथ्वी तयार जाल्या ताचो शोध घेवपा पासत आमी प्रयत्न करतात. आमी स्वता वेगळे न मानता आनीक आमी जोडी ज्यो लायतात, आमी जोडी 1 2 अश्यो ज्यो जोडी त्यो आमी आतां लावपाचें बंद करपा जाय, ताचे पासून सुटका मेळपा जाय. आमकां जन्म आनी मरणांतून मुक्त जावपा जाय आनी हें करतलो जाल्यार आपल्याक आपले बुद्दीन विचार करपा जाय. सूर्य आनी चंद्र आसा आनी नाही आसा. हो जो जीव आसा तो एक म्हाजो भाग आसा आनी तो जीव सोडून आमी देवत जावपाचो प्रयत्न करपा जाय. आमकां जो वास येता तो आमी म्हणटात वाऱ्या पासून येता, पूण तो वाऱ्या पासून येयना, तर तो फुलांच्या वारो फुलांतून तो वास घेवन येता. आमचो निमणे जो आमचो जीव आसा तो जीव वता आनी दुसऱ्या शरिराक तो संचार जाता. आनी हो जे हें जें चालू आसा तें प्रत्येक काळा पासून हें जाल्लें आसा की जीव आमचो जो आसा तो दुसऱ्या हातूंत भितर वयता आनी संचार जाता.
आनी आमी कसो कितें विचार करता ताचेर सगळें अवलंबून आसा. योगी योग करून स्वताक आपण्या मदीं पळोवपाचो प्रयत्न करतात, तशेंच काही लोक आपूण योगी जावपाचो प्रयत्न करतात. आनी शेवटी परमेश्वर सांगता, सुर्याचें जें तेज आहा तें हांव आसा आनी चंद्राची शितलताय हांव आसा आनीक उज्याची जो धगधग आसा तोय बीन हांवूच आसा. शेवटी परमेश्वर सांगता की गुरुत्वाकर्शणाचें जें आकर्शण आसा तेंय हांव आसा आनी अन्नधान्य जें आसा तें करणारो, ताचें पोशण करणारो हांवूच आसा आनी सगळ्या प्राण्यां मदीं हांव आसा आनी जें अन्न तुमी खातात तें पचोवपाक सुद्दां म्हाजीच गरज आसा. हांव ब्रह्म तत्वूय आसा आनी आत्मतत्वूय आसा. तुमची जी स्मरण शक्ती आसा तातूंत भितरूय हांव आसा, आकलन शक्ती आसा तातूंकय हांव आसा. कान, दोळे, शरीर हें नश्ट आसा, नश्ट जाता म्हणून हें सगळें क्षर आसा आनीक आत्मो हो अक्षर आसा, आत्मो हो केन्ना नश्ट जायना. उत्तम पुरूश आसा ताका आमी परमात्मा म्हणटात. आनी तुमकां जी शक्ती आसा ती शक्ती सुद्दां दिवपी हांवूच आसा. हांव म्हणून हांव वेदाकूय प्रसिद्ध आसा, म्हणून म्हाका सर्वोत्तम पुरूश म्हणून वळखलो वयता आनी म्हाजी जी सेवा करता तो शेवटी हांवूच जाता, म्हणजे ताका देवत्व मेळटा. आनी हें जें शास्त्र आसा तें सूक्ष्म आसा आनी जें कितें आसा तें 15व्या अध्याया मदें तुका तूं एकदम सादो आसा म्हणून हांवें तुका हें सगळें सांगपाचो प्रयत्न केल्लो आसा समजून. अशें करून हो 15वो अध्याय निमणें सोंपलेलो आसा. हरी ओम. पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ॐ शांती शांती शांती.
हरि ओम श्री गुरुभ्यो नमः. हरि ओम श्री कृष्णार्पणमस्तु.